सर्व इयत्ता दहावीच्या विद्यार्थी मित्रांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणित भाग 1च्या सराव संच 3.1 मधील प्रश्न दुसरा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 3.1 मधील प्रश्न पहिल्यातले सर्व 8 उदाहरणं पाहिले होते. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात आणि ती उदाहरणं कसे सोडवले आहेत ते पाहू शकतात. चला मग पाहूया प्रश्न दुसऱ्यातले सर्व उदाहरणं या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल की चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चला मग पाहूया सराव संच 3.1 मधील प्रश्न दुसरा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कुठल्याही ठराविक फरक असलेल्या संख्यांची एक क्रमवार मालिका जी असते तिला आपण क्रमिका किंवा अंकगणिती श्रेढी असं म्हणतो. उदाहरणार्थ 2, 5, 8, 11 या सर्व संख्यांमध्ये 3-3चा फरक आहे. तसेच 1, 2, 3, 4 यांच्यामध्ये 1-1चा फरक आहे किंवा मग -5, -4, -1 अशा पद्धतीने, किंवा मग 1, 1, 1, 1 यांच्यामध्ये 0चा फरक आहे. म्हणजे धन, ऋण किंवा शून्य संख्या असलेला फरक ज्या संख्यांच्या मालिकेमध्ये असतो त्या क्रमिकेला अंकगणिती श्रेढी म्हणतात, असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या प्रश्नामध्ये पाहिलेलं आहे. त्या क्रमिकेमधली पहिली जी संख्या असते, पहिले जे पद असतं त्याला T1, दुसऱ्या पदाला T2, तिसऱ्या पदाला T3 असं म्हणतात. आणि पहिले जे पद असतं T1 त्याला A सुद्धा म्हणतात. जो दोन पदांमधला फरक असतो तो आपण D या अक्षराने दर्शवतो, हे सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. चला मग आता प्रश्न दुसरा, याच्यामध्ये आपल्याला पहिले पद दिलेले आहे A म्हणजे 10 आणि त्यांच्यामधला फरक D दिलेला आहे, तर त्याच्यावरून आपल्याला अंकगणिती श्रेढी लिहायची आहे. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आपल्याला A बरोबर 10 दिलेला आहे, D बरोबर 5 दिलेला आहे. A म्हणजे पहिले पद, पहिले पद म्हणजे काय मग A म्हणजे T1 आणि T1 किती दिलेला आहे, हा 10 दिलेला आहे. आता बघा, आपल्याला T2 काढावा लागेल. पूर्ण आपल्याला अंकगणिती श्रेढी लिहायची असेल तर आपल्याला फक्त T1 नाही तर T1 वरून आणि या फरकावरून T2, T3, T4 असे 5-6 क्रमवार असलेल्या संख्या काढाव्या लागतील. आता T1 आपल्याकडे आहे तर आता आपण T2 काढूया. T2 काढण्यासाठी आपल्याला T1 मध्ये फरक हा ॲड करावा लागेल. मग T1 किती आहे, 10 आहे.
अधिक फरक किती आहे? 5 आहे. 10 आणि 5 झाले 15. बघा मग पहिले पद T1 होते 10, दुसरे पद आपल्याला मिळाले 15. आता आपण काढू तिसरे पद. तिसरे पद काढण्यासाठी T3 काढण्यासाठी आपल्याला T2 मध्ये फरक ॲड करावा लागेल. बघा T2 काढण्यासाठी T1 मध्ये फरक ॲड केला होता, तसा T3 काढण्यासाठी T2 मध्ये फरक ॲड करायचा आहे. तर T2 आहे 15, 15 मध्ये जो सामान्य फरक D आहे तो आहे 5, तो आपण टाकायचा. 15 आणि 5 झाले 20. आता T4 काढायचा. T4 काढण्यासाठी T3 मध्ये फरक आपण टाकूया. T3 निघाला आपला 20, हा बघा T3 20, त्याच्यामध्ये फरक टाकूया 5, 20 आणि 5 25. अशा पद्धतीने आपण T4 पर्यंत T5 पर्यंत ह्या संख्या शोधू शकतो आणि खाली आपण अंकगणिती श्रेढी लिहू शकतो. म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर पहिले पद, दुसरे पद, तिसरे पद, चौथे पद या पद्धतीने आपण लिहू. पहिले पद आपल्याकडे आहेच 10, दुसरे पद आपण काढले आहे 15, तिसरे पद आपण काढले आहे 20, चौथे पद आपण काढले आहे 25. अशा पद्धतीने अनलिमिटेड ही श्रेणी आपण या ठिकाणी लिहू शकतो. आता बघूया दुसरं उदाहरण. <clears throat> दुसऱ्या उदाहरणामध्ये ए म्हणजे पहिले पद आहे ऋण 3 आणि सामान्य फरक दिलेला आहे 0. आता ए म्हणजेच पहिले पद, पहिले पद दिलेलं आहे ऋण 3. आपल्याला काढायचं आहे दुसरे पद T2. T2 काढण्यासाठी T1 मध्ये आपल्याला फरक मिळवायचा आहे. T1 आहे ऋण 3 अधिक फरक आहे 0. कोणत्याही संख्येत 0 जर आपण मिळवला तर संख्या तीच संख्या उत्तर येत असते. आणि अशा पद्धतीने आपण T3 पण T2 मध्ये फरक मिळवायचा आणि आपल्याला ऋण 3 अधिक 0 बरोबर ऋण 3 मिळेल. T4 काढण्यासाठी आपल्याला T3 मध्ये फरक ॲड करायचा आहे. D म्हणजे फरक लक्षात ठेवा. T3 आपण काढलेला आहे ऋण 3 अधिक फरक आपल्याकडे आहे 0, तो पण आहे ऋण 3. अशा पद्धतीने आपल्याला म्हणून अंकगणिती श्रेणी आपल्याला सांगता येईल. पहिले पद, दुसरे पद, तिसरे पद, चौथे पद लिहू आपण. सर्व पद जे आहेत ते ऋण 3, ऋण 3, ऋण 3 आहेत. अशा पद्धतीने ही अंकगणिती श्रेणी आपण काढू शकतो.
मित्र हो, तिसरं उदाहरण आहे ए बरोबर ऋण 7 आणि डी बरोबर 1/2. चला मग आपल्याला ए बरोबर ऋण 7 आणि डी बरोबर 1/2 दिला आहे. तर ए म्हणजे पहिले पद, पहिले पद म्हणजे T1 आहे ऋण 7. आपल्याला काढायचं आहे आता दुसरं पद क्रमिका काढण्यासाठी. दुसरं पद म्हणजे T2. T2 काढण्यासाठी आपल्याला T1 मध्ये फरक मिळवायचा आहे. फरक म्हणजे डी. तर T1 किती आहे? ऋण 7 अधिक फरक किती आहे? 1/2. बघा अंश छेद आता मिळवायचा असेल तर आपल्याला छेद सारखा करून घ्यावा लागेल, बरोबर. तिरकस गुणाकार करून आपल्याला छेद सारखा करता येतो. इथं काहीच नाही म्हणजे छेदस्थानी 1 गृहीत धरायचा. बे एक बे, बे साती 14, ऋण 14 अधिक 1 1 1. आता ऋण 14 मधून धन 1 गेला तर ऋण 13 उत्तर येईल, छेद 2. 13ला 2 ने भाग दिला तर 6.5 हे आपल्याला उत्तर मिळतं आणि ते असेल ऋण, कारण इथं ऋण 13/2 आहे म्हणून. T3 काढायचा आहे तर आपल्याला T2 मध्ये D मिळवायचा आहे. बघा T3 काढायचा आहे तर T1 मध्ये D मिळवायचा नाही, तर T3 साठी T2 मध्ये D मिळवा, T4 साठी T3 मध्ये D मिळवा, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. तर T3 साठी T2 मध्ये D मिळवायचा असल्यामुळे T2 आपण काढलेला आहे ऋण 6.5, ऋण 6.5 अधिक फरक आहे D 1/2. याच्यासाठी आपण छेद समान करून घेऊ. मी खाली लिहितो, इथं छेदस्थानी 1 गृहीत धरूया, बे एक बे. आता 6.5 ला 2 ने गुणलं तर उत्तर या ठिकाणी ऋण 13 आपल्याला माहितीच आहे, अधिक 1 1 1. ऋण 13 मधून 1 गेला, उत्तर आहे ऋण 12 छेद 2, बे एक बे बे सक 12, ऋण 6 याचं उत्तर आहे. पुढे T4 काढूया. T4 काढण्यासाठी T3 मध्ये D मिळवायचा. T3 आपण काढलेला आहे ऋण 6 अधिक D आपल्याकडे आहे 1/2. या ठिकाणी छेदस्थानी 1 मानून आपण छेद समान करून घ्यायचा. बे एक बे, बे सक 12 ऋण 12 अधिक 1 1 1, ऋण 12 अधिक 1 बरोबर ऋण 11 छेद 2. ऋण 11ला 2 ने भाग दिला तर आपल्याकडे उत्तर येतोय ऋण 5.5. अशा पद्धतीने T4 पर्यंतचे आपण क्रमवार संख्या मिळवलेल्या आहेत. आता आपल्याकडे अंकगणिती श्रेढी तयार झालेली आहे, म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर पहिले पद आपल्याकडे आहे ऋण 7, दुसरे पद आपल्याकडे आहे ऋण 6.5, तिसरे पद आहे ऋण 6 आणि चौथे पद आहे ऋण 5.5 क्रमिका अनंत. चौथं उदाहरण, ए बरोबर ऋण 1.25 आणि डी बरोबर 3. चला मग ए म्हणजे T1 आहे ऋण 1.25. आता T2 काढूया. T2 काढण्यासाठी T1 मध्ये D मिळवायचा. T1 आहे ऋण 1.25 अधिक D आहे 3. आता बघा ऋण 1.25 मध्ये धन 3 मिळवायचा म्हणजे काय की ही 3 मोठी संख्या आहे आणि ऋण 1.25 लहान संख्या आहे. या मोठ्या संख्येतून ही लहान संख्या वजा होईल. 3 वजा 1.25 अशा पद्धतीने ती वजाबाकी होईल. इथं ही पॉईंट देऊन 0 द्यायचा आहे. या ठिकाणी ही वजाबाकी करू. 10 मधून 5 गेले 5, त्याच्यानंतर इथं उरले त्याच्यातून उसना गेला आता 7 2, 2.75 हे आपल्याला दुसरं पद मिळालेलं आहे. सॉरी 1.75, 1.75 धन 1.75 हे दुसरं पद आपण काढलेलं आहे. आता T3 काढूया. T3 काढण्यासाठी T2 मध्ये D मिळवा. T3 आपण काढलेला आहे, T2 काढलेला आहे 1.75 अधिक D आपल्याकडे आहे 3, 3 अधिक 1. या ठिकाणी ऋणचिन्ह नसल्यामुळे आपल्याकडे धनसंख्या आहे म्हणून त्यांची आपण डायरेक्ट बेरीज करू शकतो. पॉईंट अगोदरची संख्या या पूर्ण संख्येशी आपण बेरीज करू. 3 अधिक 1 4, 4.75, हा 75 जसाच्या तसा, किंवा तुम्ही 1.75 अधिक 3 अशी देखील बेरीज करू शकता. इथं पॉईंट ठेवून 0 0 ठेवला तर या 75 सी 75 आणि 3 आणि 1 4 अशी बेरीज आपण करू शकता. आता काढूया T4. T4 साठी आपल्याला T3 मध्ये D मिळवायचा आहे. T3 आपल्याकडे आहे 4.75, त्याच्यामध्ये आपण मिळवू 3, 4 आणि 3 झाले 7.75 जशाच्या तसा. अशा पद्धतीने आपल्याकडे अंकगणिती श्रेढी तयार झालेली आहे. अंकगणिती श्रेढी आपल्याकडे आहे A बरोबर ऋण 1.25, T2 आपल्याकडे आहे 1.75, T3 आपल्याकडे आहे 4.75, T4 आपल्याकडे आहे 7.75, आणि ही आपली अंकगणिती श्रेढी तयार. विद्यार्थी मित्रांनो, पाचवं उदाहरण जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला ए बरोबर 6 दिलेला आहे आणि डी बरोबर ऋण 3 दिलेला आहे. ए म्हणजे काय मग T1, T1 आपल्याकडे आहे 6. आपण काढूया आता T2. काढण्यासाठी आपल्याला T1 मध्ये डी मिळवायचा आहे. स्टेप बाय स्टेप जायचं आहे, डायरेक्ट उत्तर काढायचे नाही, पायऱ्या पायऱ्याने उत्तर काढायचं आहे. T1 आपल्याकडे आहे 6 अधिक डी आपल्याकडे आहे ऋण 3. या ठिकाणी धन ऋणचे होतील ऋण, 6 वजा 3 बरोबर 3. T3 साठी आपण काढूया T2 अधिक डी. T2 आपल्याकडे आहे 3 धन 3. आता या धन 3 मध्ये आपण फरक मिळवूया, ऋण 3, 3 अधिक वजा या ठिकाणी अधिक वजाचा वजा होईल, 3 वजा 3 बरोबर 0. T4 काढूया. T4 साठी आपण T3 मध्ये D मिळवायचा. T3 आपल्याकडे आहे 0 अधिक D आपल्याकडे आहे वजा 3 बरोबर 0 वजा 3 बरोबर वजा 3. अशा पद्धतीने आपल्याकडे अंकगणिती श्रेढी आहे तयार. तुम्ही हे पूर्ण लिहायचं आहे, मी शॉर्टकट लिहितो आहे. ती म्हणजे 6 3 0 ऋण 3 आणि पुढे अशाच पद्धतीने अनंत 6 3 0 ऋण 3. ही झाली आपली अंकगणिती श्रेढी. सहावं आणि शेवटचं उदाहरण, ए बरोबर ऋण 19, डी बरोबर ऋण 4. ए म्हणजेच काय T1, तो आहे आपल्याकडे ऋण 19. आता काढूया T2. T2 म्हणजे T1 अधिक D. T1 आहे आपल्याकडे ऋण 19 अधिक D आपल्याकडे आहे ऋण 4. आता या ठिकाणी धन ऋणचा ऋण होईल, ऋण 19 वजा 4 बरोबर वजा 23. दोन्ही ऋणसंख्यांची बेरीज होईल आणि आलेलं उत्तर ऋण असेल. T3 म्हणजे T2 अधिक D. T2 आपल्याकडे आहे ऋण 23 अधिक D आपल्याकडे आहे ऋण 4 बरोबर ऋण 23 अधिक वजाचा झाला वजा 4, ऋण 23 आणि ऋण 4 ची होईल बेरीज ऋण 27.
T4 म्हणजे T3 अधिक D. T3 आपल्याकडे आहे ऋण 27 अधिक ऋण 4, धन ऋणचा होईल ऋण, ऋण 27 वजा 4, दोघं ऋण संख्यांची होईल बेरीज, 27 आणि 4 31, ऋण 31. म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर पहिले पद आहे ऋण 19, दुसरे पद आहे ऋण 23, तिसरे पद आहे ऋण 27, चौथे पद आहे ऋण 31. अशा पद्धतीने ही अंकगणिती श्रेढी तयार झालेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सराव संच 3.1 मधील प्रश्न दुसऱ्याचे 6 उदाहरण पाहिलेले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू सराव संच 3.1 चा प्रश्न तिसरा, त्याच्यातले सर्व उदाहरण आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना, जेणेकरून त्यांनाही हा व्हिडिओ पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.